नाही का?
हो बोला.
नाही का आता हे
नाही नाही, तिचा नवरा हाय मागं तिचा पप्पा. तो बाई काहीतरी जाळते.
भरू दे, जाऊ दे ना. भरू द्या, किती भरते बरं.
पटपट मग.
बोलायचं नाही आता.
काय त्यांना बोलून काय बोलून पाणी पाणी करतात माणसं लोक.
म्हणून मारलं असं खाली. मी माझं पण खूप खाली करते, मी माझं चालू असं असं नसते त्या गिरे, पण असं नाही करायचं कधी.
आता भरले. आजची काम करून कसे माणसांचं निंबू पाणी करतात.
जाऊ द्या, आपण तर विचार नाही करणार. आपल्याला तर येईन हे पण आपण घेऊन आलो नाही, एवढं टेन्शन नाही आपण घ्यायचं.
हो. म्हणून तर म्हणलं, पण नाही तिला आता दिलं ना. रात्री 12 बाटल्या दिल्या. रात्री दिले 10 डबे दिले असते आणि 2 बाटल्या तिचे भरून बसले.
जाऊ द्या, ते गेले. तुम्ही आता कधी जाणार? तिचं चावी आहे माझ्याकडे, तुमच्याकडे घ्या चावी आणि ते रोहन आला त्याला द्या, कारण का मला उशीर होईल. मी 5 वाजता, आता 4 वाजता गेले, 3 वाजता येईन तोच.
पण तो किती वाजता येणार आहे बोललाय?
तुम्ही आहे ना घरीच?
मी 3 वाजता जाणार की.
3च्या नंतर न बोललं मी. 3च्या नंतर न तर घरीच येणार आहे ना तुम्ही? का मी जाणार आहे बाहेर तिकडं, जरा काम आहे मला दुकानात, टाइम लागेल, मग आनंदात घेऊन येईन.
मला पण आणा दोन.
मिसरी मिसरी लाईव्ह आहेत काय? मिसरी आणायची.
तोंड तुमचं सर पडलं काय पण तुमचं.
<laughs>
लाईव्ह आहे लाईव्ह.
चालेल.
कंटाळा काम सुधारणा गेले, काम तर झाले सगळे आज. पण ना झोप नाही झाली, त्याच्यामुळे लय डोकं जड आहे.
मी चालले आता कपडे कराय, कपडे धुवायला.
कपडे अजून धुतले नाही बाई.
नाही धुते आता कपडे.
मी आज लवकर सगळी कामं उरकून घेतली, 9च्या आत तर माझी सगळी कामं झाली.
घ्या तुमचं लाईव्ह लाईव्ह या, लाईव्ह या, जेवण बिवण करून.
चालू आहे ना.
कामात असते ना आता दुपारची माणसं जेवणा बिवणात.
या लाईव्हला. झालं का जेवण? काय बोलतात? हाय प्रशांत दादा. लाईव्हला टच करून लाईक करून घ्या सगळ्यांनी. हाय सतीश दादा. हाय विनायक दादा. हॅलो. लाईव्हला सगळ्यांनी लाईक करा. शॉर्ट व्हिडिओ आजचे टाकलेत बघा. आवडले तर कमेंट करा, शेअर करा. झालं का जेवण सगळ्यांचं? 1 वाजला. शुभांगी, हाय शुभांगी. तिच्या विलेज. विजय पाटील, हाय दादा. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. 3 दिवस लाईव्ह पाहतोय. ओके. चॅनलला सबस्क्राईब केलं का दादा? पाहताय, बोलत नाही तुम्ही. कुठे राहता तुम्ही? विजय दादा, आम्ही टिटवायला राहतो. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं थांबेल त्याला लाईक करा सगळ्यांनी. झालं का जेवण तुमचं? झालं का जेवण शिवांगी ताई? माझा नाश्ताच झालाय ताई आता 12 वाजता. म्हणल्यावर जेवणाचं काही विचारूच नका, 4 वाजतील का 5 वाजतील. संतोष दादा हाय. ताई साहेब नमस्ते. विजय जाधव नमस्ते. हे विजय जाधव कोण आहेत? विजय जाधव दादा, तुम्ही कुठल्या गावचे? विजय जाधव मी नाव ऐकलं ना, मला अचानक काय वाटलं, माझ्या पप्पाचं नाव पण विजय जाधव आहे, त्याच्यामुळे. गणेश जैन हाय. गणेश दादा हाय. धनश्री ताई, शिवानी. लाईक ऑप्शन करा सगळ्यांनी, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन येईल.
हा पक्षी मम्मी कुठे गेली?
काय हो?
मिरची आली म्हणलं वर्षात नाही. किती वर्षात झाडाला? किती वर्षात मिरची आली झाडाला विचार करा.
7-8 महिने झाले ना
वर्ष झालं काय झाड मिरची लावलेली
झाडाला.
किती वर्ष झालं?
पाणी पडला.
अगं भैया छान दिसते ना.
तुम्हाला माहित नाही.
नाही, पाणी बिणी मारते कुठं लक्ष देते त्याला, मिरच्याच येत नाही पण.
मला मी बघितलं. नाही, आता इथं पण मी फुलांना
पण ही एवढी मोठी झाली तरी दिसली नाही.
फुलं असं पाणी नाही काय घालू नका मिरची, कारण का मग फुलं खराब येणार नाही येणार नाही.
म्हणलं तर एकच रोपटं आहे, किती येणार आहे सांग.
एक नाही, एकच आली.
तेवढी तरी आली झाड लावल्यापासून. गवती लय वाढली माझी.
लय वाढली तुमची.
गवती चहाला नेत जावा.
हम्म.
माझा नवरा सकाळी म्हणतो गवती बिवती लावती, मिरच्या मिरच्या लावती, पण कधी चहामध्ये टाकायचं माहित आहे का? तर म्हणलं मी मी रोज टाकते चहात.
न्यायचं टाकायचं नाही तर फोडायची थोडी थोडी मोठी मोठी आली की.
हाय हाय संतोष दादा, हाय बाळासाहेब, हाय अमित दादा, श्री वरती कोण आहे? लक्ष्मण दादा हाय. काय बोलताय? सांगली, सध्या पुण्यात राहतो नोकरीसाठी. ओके विजय दादा, संतोष दादा, हाय हाय संतोष दादा.
लय वास आहे.
गवतीला ना तुळस पण लय भारी वासाची माझी. हाय शिवाजी दादा. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, सगळ्यांनी लाईक करा. तुम्ही येता का लाईव्ह मध्ये?
काम आहे ना हो, नाही तर लायला यायला काय बघायला दिसतं इथंच बघतो की मग तुम्हाला.
मला काय बघताय, स्क्रीनवर बघा.
ते असं.
काय चाललंय तुमचं? काही नाही विजय दादा, हाय. पोराला शाळेतनं सोडून आले, बसले आता.
हा, तिकडं काय ठेवलं असलं तर कर.
जॉब काय करताय? व्हिडिओ बनवते.
तिकडं काय ठेवलं असलं तर कर पण विरपण गॅसवर.
नाही नाही, आता काहीच नाही गॅसवर, सकाळी सगळं केलं जेवण. जॉब काय करता? जॉब काही करत नाही, घराला बघायचं, मुलाला बघायचं आणि टाइम भेटेल तसं व्हिडिओ करायचे आणि सगळ्यांचं डोकं खायला 17 वेळा लाईव्ह यायचं. <laughs>
बस काम आहे.
कामं हीच आहेत आमची. ताईसाहेब आपण कुठे राहता? कल्याण टिटवाळा दादा, मुंबई. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं थंबेल, सगळ्यांनी लाईक करा. शॉर्ट व्हिडिओ टाकले आजचे. मिस्टर काय करतात? मिस्टर माझे ऑटो चालवतात, आमची स्वतःची ऑटो आहे. आम्ही दोघंही Comedy video करतो, कपल व्हिडिओ. बघा सगळ्यांनी व्हिडिओ. झालं का सगळ्यांचं जेवण? कोण कोण कुठून कुठून बघताय कमेंट करा. मस्त, thank you Patil दादा. सर्दी. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी, कुणी लाईक नाही केलं अजून. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं थंबेल त्याला लाईक करा. कोल्हापूरमधून बोलतोय. ओके, कोल्हापूरवरनं बरेच लोक बघतात हा. कोल्हापूरला बरेच व्हायरल आहे म्हणजे इथं. ताई तुम्ही पुरे मराठी बोलताय वाटतं. हा, मराठीतच बोलते. शिवाजी पुणे मराठी. गावठी मराठी आहे दादा आपली. झालं का सगळ्यांचं जेवण? आजचे शॉर्ट व्हिडिओ टाकले आहेत. कुणी कुणी बघितले शॉर्ट व्हिडिओ आजचे? बघा Comedy video. Thank you. एकाने कुणीतरी लाईक केलं आहे, बाकीच्यांनी पण लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनला टच करून ठेवा, नाही तर वरती 3 डॉट आहेत, तिथं क्लिक करा, तिथे लाईकचं ऑप्शन येईल. नंतर बोलू ताई, मी जॉबवर आहे. ओके दादा, या परत टाईम भेटेल तेव्हा. मी 4 वाजता परत घेणार आहे लाईव्ह. 4ला टाईम भेटला तर 4ला या. Thank you. दुसरा कोणीतरी अजून लाईक केलं. सगळ्यांनी लाईक करा पटापटा. विजय दादा जाता जाता लाईक करून जावा. ह्या या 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 मुला मुला विजय दादा. ताई साहेब तुम्ही माझ्याकडे जेवायला या, नाही तर मला तुमच्याकडे जेवायला बोलवा. हे बरं आहे ना, तुम्ही तर या नाही तर मी तर येतो, चांगलं आहे. हाय जय जयश, हाय जयेश दादा. दया दया दादा का रडताय? हाय, कैसे हो अनिल? मैं ठीक हूँ भैया, आप कैसे हो? उत्तर द्या की. उत्तर दादा, मी 1 मिलियन झाल्यावर मी सगळ्यांना बोलवेन तेव्हा या सगळ्यांनी, नाहीतर तुम्ही मी पुण्याला कधी येईन तेव्हा तुम्हाला सांगेन यायच्या आधी. मग तुम्ही या पुण्याला, मी येईन पुण्याला तुमच्या इथे जेवायला. हो. हाय उमेश दादा, झालं का जेवण? चॅनलवर नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. नाही दादा, माझा नाश्ताच झालाय 12 वाजता. कुठून आहात तुम्ही? मी कल्याण टिटवाळ्यावरनं दादा, तुम्ही कुठून आहात?
स्क्रीनला टच करून ठेवा, त्याच्यावर लाईकचं ऑप्शन आहे, त्याच्यावर लाईक करा. गुरुवार आहे का दत्त गुरुचा? नाही दादा, गुरुवारचा उपवास नसतो माझा. नाश्ता झालाय माझा 11:30ला, म्हणून जेवण लेट, 4 वाजता असं. तुमचं नाव? Reshma, Reshma Shelar. Ahmednagar. Okay Anil दादा, तुम्ही अहमदनगरवरनं बघताय. चला, म्हणजे आम्ही फेमस होतोय, म्हणजे तोंड व्हायरल होत आहेत. अवघड आहे बाबा. कुठं कुठं तरी जात आहेत चेहरे आमचे म्हणायचं. नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणून दादा, Reshma Shelar माझं नाव आहे. साहेब साहेब माझ्याकडे नाही आला तर अथवा फसवले की रक्षाबंधनला साडी मिळणार नाही. रक्षाबंधनला साडी मिळणार नाही. नको दादा मला साडी काय. आले तर चहा तरी मिळेल, बस झाला. काय करता तुम्ही? मी कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवते दादा यूट्यूबला, इन्स्टाला. माझे शॉर्ट व्हिडिओ बघा, आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आम्ही हजबंड वाईफ दोन्ही करतो. त्यांना सहजासहज जास्त वेळ नसतो करायला. संडे टू संडे असतात वीकली एक दिवस, बाकी पूर्ण वीक मीच करते. नाही दादा जेवलो अजून, तुम्ही जेवलात का? गंगाधर दादा बाय. सर्दी झाले का? हो, 12 महिन्याची सर्दीचे मला. नाक सतत गळतच असतं माझं. बोला बोला सगळ्यांनी. साडी नाही घेतली तरी तुम्ही मला ड्रेस घ्या. भारी भारी. नक्की दादा नक्की. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ टाकलेत आजचे, बघा सगळ्यांनी, आवडतायत का? आवडले तर कमेंट करा, शेअर करा.
बोला सगळ्यांनी बोला. 2 मिनटं मी आहे लाईव्हला अजून, नंतर बंद करणार, डायरेक्ट 4 वाजता लाईव्ह येणार. आज सकाळपासून हा दुसरा का तिसरा, दुसराच लाईव्ह आहे I think. तिसरा तिसरा लाईव्ह आहे. आज मूड नाही ठीक आहे, पाणी भरून भरून जागरण झालंय, कंटाळा पण आलाय, झोप आले, पण आता झोपू शकत नाही, मुलाला शाळेत सोडलाय, त्याला 3 वाजता आणायला लागल. मला Comedy video आवडतात, मग नक्कीच माझ्या चॅनलला दादा सबस्क्राईब करा, मी कॉमेडीच व्हिडिओ करते. सॅड कधीतरी असतो, जेव्हा मूड लय खराब असतो ना, पर्सनल लाईफमध्ये काय झालं ना बेकार, की मी सॅड व्हिडिओ नक्की करते. <laughs> नाही तर माझे जास्तीत जास्त कॉमेडीज असतात. सॅड व्हिडिओ कधीतरी असतो, वर्षात ना एखाद वेळेला. पाणी पाणी उशिरा येत नाही दादा आमच्याकडं. कल्याण टिटवाळ्याला रूमच घेऊ नका कोणी, मी तर म्हणते. बोरिंग आटतात मेल्या लवकर. मरायचं 15-15 दिवसांनी पाणी येतं आम्हाला. नंबर येतो, मग कधी नंबर येईल तसं पाणी भरायचं. रात्रीचं तर रात्रीचं, दिवसाचं आला तर दिवसा. माझा नेमका दोन्ही वेळेला मागच्या आठवड्यात पण रात्रीचाच आला, त्याच्या मागच्या आठवड्यात आणि ह्या आठवड्यात पण रात्रीचाच आला. म्हणून रात्री 2 वाजेपर्यंत भरल्यानंतर झोपले बोरिंग बंद करून. सकाळी 6 वाजतापासनं पुन्हा बोरिंग चालू केली पाणी भरायला. पाणी खूप बारीक येतं ह्या दिवसात आत्ता. उन्हाळ्यात तर पाणी भेटतच नाही आम्हाला, विकत आणून प्यायला लागतं आणि वापरायचं. रूम घेताना माहीत असतं ना एवढी झंझट आहे तर घेतलीच नसती. भाड्यानं असतं तर कधीच गेलो असतो. स्वतःची मग अडकायला लागलं इथं. आणि दादा तुम्ही कुठून बोलताय? औरंगाबाद बोललात ना? हां, अहमदनगर, अहमदनगर, ओके. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा सगळ्यांनी. आज माझं पाणी भरून झालंय ना, आता बघा परतचा नंबर कधी येईल. 15 दिवस जातील आरामात. म्हणून तर घरात जागा जागा ड्रम आहेत, व्हिडिओमध्ये दिसत असतील बघा तुम्ही. डब्बे, ड्रम ड्रम सगळीकडे आहे. घराची शोभाच गेले ड्रम ठेवून ठेवून. हौसाने घर एवढं सजवलं आणि आता ड्रम ठेवून मांडायला लागतात घरात सगळीकडं. ताईजी सॅड व्हिडिओ करू नका, तुमचे घरगुती टेन्शन घराबाहेर दाखवू नका, सर्वांना आवडले असे नाही. हा ना, पण कधीतरी दादा, वर्षानी, 6-7 महिन्यांनी, 8 महिन्यांनी असं कधीतरी, नाही तर नाही करत मी. कॉमेडीच व्हिडिओ असतात माझे. पण एखाद दुसरा असावी की सॅड पण कोणीतरी जे रोमॅन्टिक वगैरे दुःखात असतात त्यांच्यासाठी कॉपी करायसाठी असं कधीतरी करते, हौस पुनवला पण. स्वतःचे घर घेतले का? हो दादा, 2 वर्ष झाले घर घेऊन.
कुठून आहेस तू? मी कल्याण टिटवाळ्यावरनं आहे पंकज दादा, तुम्ही कुठून बोलताय? सगळ्यांनी व्हिडिओ नक्की बघा. मी दादर, ओके, मुंबई. झालं का जेवण सगळ्यांचं? स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा सगळ्यांनी. जेवण नाही दादा, नाश्ताच झालाय 12 वाजता, तर जेवण 4 वाजता निवांत. नाही ना, कामधंदा माझा हाच कामधंदा आहे. तुमचा कामधंदा काय आहे रुपेश दादा? खूप लेट जेवण. हो, ते पाण्यामुळे जरा आज झालंय लेट, नाही तर 1-2 वाजता जेवण असतं. मूळगाव कोणते? सातारा. मूळगाव, सॉरी, मूळगाव माझं महाबळेश्वर सुंदरी माहेर माझं आणि लग्न झालं माझं सातारला, मेढा आंबेकरला. सासर माझं सातारा आहे, माहेर माझं महाबळेश्वर आहे. काय चालू आहे? लाईव्ह चालू आहे आणि काय चालू आहे सुभाष दादा, रुपेश दादा? टाइमपास. जेवण झालं का सगळ्यांचं? सुभाष दादा, रुपेश दादा, जेवण झालं का तुमचं? तुमचे मिस्टर काय करतात? आमची स्वतःची ऑटो आहे, ऑटो चालवतात. काही काम आहे की नाही? सांगितलं मगाशीच रुपेश दादा मी, माझं कामच आहे हे. तुम्ही काय काम करता रुपेश दादा? 1:15 वाजला, लंच ब्रेक झालाय वाटतं. चला, मी पण झालेला वेळ. ताई साहेब, झोप आली असेल तर झोपा. मुलाला शाळेत सोडलंय आणि कुठून झोपा.
बाकीची कामं रुपेश दादा तुम्ही येऊन करता का माझी? खायचं नुसतं झोपायचं. चला, खूप वेळ झाला लाईव्हला. 4 वाजता येऊ लाईव्हला पुन्हा. या लाईव्हला. नोकरीत नसता नोकरीत नसताना कल्याणला का राहता? दादा, स्वतःचं घर आहे ना, म्हणून राहतोय. हाय ताई. ओके ओके रुपेश दादा, हे पण फॉलो करेन मी एक दिवस. नुसतं खायचं आणि झोपायचं. लोड नाही घ्यायचा कसला. हाय दत्त दादा. नाही दादा, उठले झोपून, झाली झोप माझी. आता मुलाला शाळेत सोडून आले. 3 वाजता परत आणायला जायचं त्याला. ताईसाहेब, पार्टी कधी देणार आहे भावाला? 1 मिलियन झाल्यावर बोलवेन भावांना सगळ्या. या सगळ्या भावांना, ॲटलीस्ट सगळ्यांना 1 मिलियन लोकांना जेवण नाही, ॲटलीस्ट चहा तरी पाजली बहीण. चहा प्यायला या. अवघड आहे राव. चला, मी लाईव्ह बंद करते. 4 वाजता या. ज्यांना ज्यांना टाइम असेल त्यांनी 4 वाजता लाईव्हला या. खूप लहान आहे. तुमच्याशी खूप लहान आहात. लहान आहे. म्हणजे काय असतं? हम तरी बोला, नाही तर मी तरी बोला. तुमच्याशी खूप लहान आहे म्हणजे? अक्षय दादा हाय. तुमचा माझा नवरा ऑटो चालवतो दादा. आमची स्वतःची ऑटो आहे. तुम्ही काय कामाला आहात? कुठून बोलताय?
ऑटो 10 आणि 12 असते तर मग कशाला लाईव्ह बसले असते का? त्यात किती कमवलं असतं विचार करा. एक ऑटो आहे आमची. पार्टीचं नाव काढल्यावर माझा इग्नोर केलं. सांगितलं दादा, उत्तर दिलं मी पार्टीचं तुम्हाला. 1 मिलियन झाल्यावर पार्टी म्हणजे चहा पार्टी तरी नक्कीच देऊ शकते 1 मिलियन झाल्यावर. एकच ऑटो आहे. 10 कोण ऑटो घेईल? माणूस एखादी बाईक घेईल, कार घेईल, का 10 ऑटो घेईल? एक ऑटो आहे. तुम्हाला काय म्हणायचं? जाऊ की ताई? जाऊ की ताई? जाऊ कशाला? तुम्ही कुठल्या आहात? ताई बोला. पैसे भेटतात की नाही यूट्यूबमध्ये? नाही ना दादा, अजून वॉचिंग टायमिंग कंप्लीट नाही झाला म्हणून तर लाईव्ह घेते. वॉचिंग टायमिंग कंप्लीट झाल्यानंतर मोनोटाईज होणार. नंतर मग काय प्रोसेस असेल ती माहीत पडणार. नंतर कधी पेमेंट चालू होणार, वर्ष जाणार. वर्ष 2 वर्ष जातात काय माहिती. वर्ष तर आता असंच गेलं स्ट्रगलमध्ये व्हिडिओ करण्यात. आता यूट्यूबवाल्यांशी बोलून कळलं की लाईव्ह घेतलं की वॉच टाइम पूर्ण होतो, म्हणून लाईव्ह घेते हो. नाही तर काय एवढं. म्हणजे व्लॉगनी पण वॉचिंग टायमिंग भेटतो, पण त्यात कमी भेटतो, लाईव्हमध्ये जास्त भेटतो. असं त्या यूट्यूबवाल्यांनी सांगितलंय म्हणून लाईव्ह घेतो. आणि एवढ्या जनतेचं डोकं खात बसतो आम्ही. त्यांच्यापेक्षा तुम्ही स्वतः काही काम सुरू करा. लहान मुलगा आहे ना दादा, नाही तर जॉब पण केला असता. लहान मुलगा आहे 5 वर्षाचा, त्याला सोडून कुठेच कामधंदा करता येत नाही किंवा जॉब करता येत नाही. आणि मिस्टरांचं स्ट्रिक्टली असतं, तुला घरात जमेल ते कर बाई, पण बाहेर पडू नको, कारण की मुलाला पहिलं बघ, असं असतं. म्हणून मला जॉब कुठे करता येत नाही. मग म्हटलं घरात बसल्या बसल्या आपण व्हिडिओ करू शकतो, मग व्हिडिओ चालू केले. नेट तसंही महिन्याच्या महिन्याला रिचार्ज मारावाच लागतो, फुकटच जातं. मग ते कुठंतरी कामी येते ना. ॲटलिस्ट पैसे तरी नाही ना भरत आहे कंपन्यांना, असंच फुकट नेट तर यूज करतोय. चला, कामधंदा नाही नाही म्हणता म्हणता कुठेतरी चांगलं मत झालं असेल माझ्याबद्दल जरा. नाही तर मगाचपासून एवढंच, तुम्हाला काही कामधंदा नाही का, कामधंदा नाही का? ताई जेवण करायचं जाऊ का? जावा जावा दादा, जेवण करा. 4 वाजता या लाईव्हला सगळेजण. Thank you Anil दादा. चला मी ठेवते, बाय, बंद करते लाईव्ह. या 4 वाजता ज्याला वेळ भेटेल त्याने 4 वाजता लाईव्हला. Bye bye.